कोपरगाव येथील प्रसिद्ध दैत्यगुरू शुक्राचार्य मंदिरातील वादावर अखेर तोडगा निघाला असून मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी आपलं आत्मक्लेश आणि आमरण उपोषण आज मागे घेतलं. ट्रस्टच्या इतर पदाधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर त्यांनी पुन्हा अध्यक्षपदाचा कारभार हाती घेतलाय. या सकारात्मक परिणतीमध्ये युवा नेते विवेक कोल्हे आणि पराग संधान यांची भूमिका अत्यंत निर्णायक ठरली. मंदिराच्या कारभारावर गेल्या काही दिवसांपासून विविध आरोप होत होते. यामुळे आव्हाड यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती. या पार्श्वभूमीवर त्यांनी कालपासून बेट या ठिकाणी आत्मक्लेश आणि आमरण उपोषण सुरू केलं होतं. काल या ठिकाणी युवा नेते विवेक कोल्हे यांनी भेट देऊन बाळासाहेब आव्हाड यांच्यासोबत संवाद साधत सुसंवादाच्या दिशेनं पावलं उचलली. आज परागजी संधान आणि इतर ट्रस्टी उपोषणस्थळी उपस्थित झाले होते. यावेळी झालेल्या चर्चेनंतर ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात आव्हाड यांच्या कार्यावर कोणतीही शंका नसल्याचं स्पष्ट करत पाठिंबा दर्शवला. हे आश्वासन मिळताच बाळासाहेब आव्हाड यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय आणि पुन्हा एकदा अध्यक्षपदाची धुरा सांभाळली आहे. गावकऱ्यांनी या निकालाचं स्वागत करत एकमेकांना पेढे भरवून आनंदही साजरा केला. या सकारात्मक घडामोडींमुळे कोपरगाव परिसरात निर्माण झालेला तणाव निवळला असून मंदिराच्या भावी कारभारासाठी समन्वय आणि एकात्मतेचा मार्ग मोकळा झाला.
म्हणून त्यांनी आज कालही त्यांनी रात्री कबूल केलं होतं की आम्ही उद्या पत्र घेऊन येतो, आमचा तुमच्या कार्यकार का कार्यकारभारावर कुठलाही संशय नाही, आम्ही ते तुम्हाला त्या दृष्टीने क्लीन चिट देतो. आणि बाकी जे दोघंही ज्यांनी आरोप केले त्यांना जर संशय त्यांना जर संशय असेल किंवा त्यांना सिद्ध करायचं असेल तर मी सुद्धा खुलं आव्हान दिलेलं आहे, करा तुम्ही, काही अडचण नाही. यानंतर मी आता मगाशी परागजी संधान साहेब होते, आमचे ते दोन ट्रस्टी होते, एस एल कुलकर्णी, दिलीप दिलीपराव कोराळकर, आमचे सगळे मित्रमंडळ आणि संपूर्ण गावकरी महिला मंडळ आणि बेटातले ग्रामस्थ सर्व हजर होते. त्यांच्यासमोर मी आज उपोषण स्थगित करतो आणि त्यांच्यासमोर ते उपोषण मी सोडलेलं आहे.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.